नमस्कार, मी अक्षरा पाटील. पुस्तक वाचन या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. मित्रांनो, गो. नी. दांडेकर यांच्या शितू या कादंबरीच्या बाराव्या भागाचा आज आपण वाचन करत आहोत. तत्पूर्वी चॅनलवर पहिल्यांदाच असाल किंवा चॅनल यापूर्वी सबस्क्राईब करायचं राहून गेलं असेल तर चॅनल आधी सबस्क्राईब करा. पुस्तक वाचन कसं वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. भाग बारा. काही क्षणांनंतर ती शुद्धीवर आली अन पिशी झाल्यासारखी आप्पांच्या घराकडे पळत सुटली. नुकतीच झोपेतून उठली असल्यानं तिची वस्त्र अस्ताव्यस्त झाली होती. वस्त्रांच्या चळढळीची चिंता वाहणारं तिचं मन तिच्याबरोबर नव्हतं. सगळी वाट माणसांनी भरून वाहत होती. प्रत्येक जण खेदयुक्त मुद्रेनं हळू शब्दात शेजाऱ्याशी कुजबुजत आप्पांचं अंत्यदर्शन घ्यायला चालला होता. त्या गर्दीतून वाट काढीत लोकांस लागणाऱ्या धक्क्याबद्दल एका शब्दानही खेद प्रकट न करता शितू वाऱ्यासारखी पळत होती. अंगणाच्या पायऱ्या दडदड उतरून ती ओटीवर येऊन थडकली. ओटीवर आप्पांचं शव ठेवलं होतं आणि त्याच्या शेजारी डोळे तांबारलेला विसू बसला होता. सगळं अंगण रडणाऱ्या आणि हुंदके देणाऱ्या बाप्यांनी आणि बायांनी भरलं होतं. ओटीवर पाय टाकताच शितूनं गगन भेदून जाईल असा हंबरडा फोडला. आप्पा, आप्पा हो, आप्पा गेले. अनेकांशी असलेली अनेक नाती जिथल्या तिथंच थिजवून गेले. त्या अनेकांना काही आधार होते. कुणाला बापूस, कुणाला भाऊ, कुणाला धनी. पण शितू, ती आता केवळ उघड्या आकाशाखाली होती. तिनं हंबरडा फोडला आणि ती आप्पांकडे चालली. तोच विसू किंचाळला, शिते, ओरडू नकोस, आप्पांना झोप लागली. ती थबकली. तिनं विसूकडं पाहिलं. त्याची मुद्रा पार बदलली होती. त्याच्या डोळ्यातले भाव भयाकारी होते. त्याच्या मुखावरून काळ आपली जड खडबडीत पावलं निष्ठुरपणे उमटवीत निघून गेला होता. एक सोडगा हाती घेऊन तो आप्पांची राखण करीत बसला होता. नाटक संपलं. आप्पा, विसू आणि पाहुणे मंडळी घरी आली. सगळ्यांची झोपायची व्यवस्था करून आप्पा पाटावरल्या आंब्यापलीकडे लघुशंकेस निघाले. वाटेलगतचा पाट ओलांडून त्यांनी पाऊल टाकलं तो ते तिथं ऐसपैस पसरलेल्या तांबड्या नागावर पडलं. तो बहुधा रात्रीच्या थंड वेळी पाटातले बेडूक खाण्यासाठी तिथं आला असावा. आप्पांच्या पावलाची जाग त्याला जाणवताच तो खवळून पावलाकडे फिरला आणि त्यानं आप्पांना कडकडून दंश केला. सदू! आप्पा विकृत स्वरात ओरडले. नाटकाची चर्चा करीत अंथरुणावर पडलेल्या पाहुणे मंडळीनं ती त्यांची किंकाळी ऐकली. मुंबईहून आलेल्या एका पाहुण्याजवळ भली थोरली बॅटरी होती.
ती प्रज्वलित करून मंडळी त्यांच्या आवाजाच्या रोखानं धावली. त्यांनी पाहिलं की आप्पांची आणि नागाची झुंज चालली आहे. त्याचं तोंड हातात धरून आणि त्याच्या शेपटावर आपला क्षणोक्षणी पेंगुळणारा पाय देऊन आप्पांनी नाग खूप ताणला, पिरगळला आणि ते धूळ हातावेगळं करीत ते खाली कोसळले. मंडळी पोचेस्तवर त्यांच्या तोंडातून फेस येऊ लागला होता. सीतामाई, विसू असे काहीसे अस्पष्टसे शब्द पाहुण्यांच्या कानी पडले आणि ते कुणी आप्पांना सावरू जातात तो त्यांनी मान टाकली. मंडळीनं निकाल लावला आणि आप्पांना उचलून अंगणात आणलं. नाटक चालू असता आपण जे काय केलं ते बरं की वाईट याचा निर्णय लावीत विसू माडीवर पश्चिमेकडील माडांचा वारा घेत अंथरुणावर पडला होता. गोष्ट काही चांगली झाली नाही असं त्याचं त्याला वाटू लागलं होतं. उद्या शितू कामाला आली म्हणजे ती कशी वागेल, तिच्याशी बोलण्याचा धीर आपल्याला कसा होईल याचे आखाडे तो बांधू लागला होता. ती नाटकातून का उठून गेली एवढंच आपल्याला विचारायचं होतं. या पलीकडे तिच्या झोपडीत जाण्यात आपला दुसरा उद्देश नव्हता अशी तो आपल्या मनाची समजूत करून घेत होता. तोच त्याला अंगणातला गलका ऐकू आला. तो तडक उठला आणि कोपऱ्यातली कळकाची काठी घेऊन खाली धावला. मंडळी आप्पांना पाळण्यावर ठेवीत होती. पाहुण्यात एक वैद्यही होते. आप्पांची नाडी हाती घेऊन ते उदास मुद्रेनं त्यांच्या तोंडाकडे पाहत होते. कुणी अजाणतेपणे कोयतीचा घाव घालावा तसं विसूला झालं. तो आप्पांकडे धावत म्हणाला, आप्पा, काय झालंय आप्पांना? वैद्य शेजारी असलेल्या दोघा तिघांना म्हणाले, त्याला धरा. त्यांची आज्ञा पाळीत एक गृहस्थ विसूला बोलले, विसू, रडू नकोस बाळ, संपलंय सगळं. तांबडा नाग चावला त्यांना. कानी उकळतं जळजळीत विष शिरावं तसे ते शब्द विसूच्या कानी शिरले आणि गरगरतं डोकं धरून तो खाली बसला. संपलंय सगळं. तांबडा नाग चावला त्यांना. तांबडा नाग, त्यानं केतकीच्या बनात हापटून ठार मारलेला तांबडा नाग. तो खाडीच्या पाण्यानं जिवंत झालाय. एवढे दिवस टप धरून बसलाय आणि आज आप्पांना चावलाय. त्यानं केलेल्या अपराधाचं प्रायश्चित्त आप्पांना भोगावं लागलंय. शितू आप्पांनी आपली मुलगी मानली. तिच्याकडे त्यानं वाईट दृष्टीनं बघितलं. झोपडीत जाण्याचा त्याचा हेतू शुद्ध नव्हता. काय वाटेल तशी मनाची समजूत घातली तरी त्याचं अंतर्मन त्याला जाब पुसतंय. त्याच्या अंतरी पाप उद्भवलं होतं. त्याच्या कुळाला, त्याच्या आप्पांच्या लौकिकाला, त्यांच्या देवासारख्या स्वभावाला न शोभणारं आणि त्याबद्दल शिक्षा भोगतायत आप्पा. तांबडा नाग चावला त्यांना. म्हातारे आप्पा, थकलेले आप्पा, अत्यंत उदार आप्पा, पराकाष्ठेचे सोशिक आप्पा.
तांबडा नाग चावला त्यांना. त्याचे आप्पा, ते त्याला हवे आहेत, कारण ते त्याचे आहेत, त्याचं सगळं काही आहेत ते. या असीम आकाशाखाली आपलं अपराधी तोंड लपवायला त्याला तेवढीच जागा आहे. तो त्यांना सांगणार आहे, अहो आप्पा, आप्पा हो, मी मॅट्रिक पहिल्या वर्गात पास झालो आहे. मी तुमचा विसू. मी करू नये ते केलं. हो, तुम्हाला लाज आणील असं, पण आता नाही हो करणार. आता मी फार चांगला वागणार आहे. तुमच्या नावालौकिकाला शोभेन असा. लोक म्हणतील विसू फार चांगला आहे. असणारच तो, कारण तो आप्पांचा आहे. त्यांचं एकुलतं लाडकं लेकरू आहे तो. आप्पा, अहो आप्पा. संपलंय सगळं. तांबडा नाग चावला त्यांना. आई ग, ओ, काय कानात शिरतंय हे माझ्या? नाही नाही, हे मी शिरू देणार नाही. हुसकून घालीन बाहेर. शिरलं तसं चापकाचे रट्टे देऊन मागं लोटीन, लाता घालीन, पायदळी तुडवीन. खोटं, घाणेरडं, हिडीस, खोटं आहे हे, साफ खोटं. हे होणार नाही, हे व्हायचं नाही, हे होऊ शकत नाही. आप्पा फक्त झोपले आहेत. ताडदिशी तो उठला आणि आप्पांच्या जवळ पोहोचला. वैद्यांना एक ढुसणी देऊन त्यांना दूर लोटलं आणि अगदी सहजपणे आप्पांना उचलून त्यानं त्यांच्या ओटीवर नेऊन ठेवलं. कोपऱ्यातलं दांडकं त्यानं उचललं आणि ओटीवर आलेल्या सगळ्यांना बाहेर लोटीत तो आप्पांच्या उशाशी बसला आणि सगळ्यावर गुरकला. आरडू नका, शिनलेत आप्पा, झोप लागले त्यांना. तो वेडा झाला होता. शितूनं त्याचं डाफरणं ऐकलं. क्षणभर ती थबकली. शितू ओटीवर पाऊल घालेपर्यंत काय करावं या विचारमंथनातच सगळी मंडळी गढून गेली होती. वेडा झालेल्या विसूनं हाती सोडगा घेऊन ती आप्पांच्या प्रेताची राखण चालवली होती. तिथून मार्ग काढणं काही एवढी सोपी गोष्ट नव्हती. पण शितू जेव्हा ओसरीवर उभी राहिलेली त्यांनी पाहिली तेव्हा तिच्या आसऱ्यानं तेही पुढं झाले. डोईला पंचांची टापशी गुंडाळलेले गुजाभाऊ पाऊल पुढं टाकून म्हणाले, सोड विसू आता, किती राखण केलीस तरी आप्पा का परत येतायत? अन्नभोग सरला त्यांचा. उठा, चला आच्चा काका, हो पुढं. विसूला यातलं फार थोडं कळलं, पण अच्युत काका पुढं होताना जेव्हा त्याला दिसला तेव्हा मात्र तो सोडगं पेलून उभा राहिला आणि पिंजरलेल्या स्वरात ओरडला, अच्युत काका मागं हो तू, नाहीतर टाळकं सडकीन. चालले आप्पांना हात लावायला. खोटच सांगतायत रांडेचे, म्हणे आप्पांना नाग चावलाय. आप्पा तर झोपलेत. आप्पा, आप्पा हो. अंतरास पीळ पाडतील अशा हाका मारीत तो आप्पांजवळ जाऊन बसला आणि त्यांचं तोंड हातानं कुरवाळीत म्हणाला, आप्पा अहो ओ म्हणा ना हो, द्या ना हाक, सगळ्यांना या सांगा ना तुम्हाला झोप लागलीये म्हणून. आप्पा हो, अहो आप्पा. अन जेव्हा एवढी कळकळून हाक मारूनही आप्पा ओ देत नाहीत असं त्यानं पाहिलं तेव्हा तो आप्पांच्या कुशीत शिरला आणि एखाद्या लहान पोरासारखा मोठमोठ्यानं रडू लागला.
एवढा वेळ शितू कशीबशी जीव मुठीत धरून उभी होती. पण विसूचं हृदयस्पर्शी क्रंदन जेव्हा तिनं ऐकलं तेव्हा मात्र कापल्या केळीसारखी धाडकन ती आप्पांच्या पायी कोसळली आणि त्या काल्यागत थंडगार पडलेल्या पायांवर आपलं पांढरं कपाळ घाशीत आक्रंदू लागली. आप्पा, अहो आप्पा. तिच्या शोकाच्या खरेपणाविषयी कुणालाच शंका उरली नाही, अगदी हरिभाऊलाही नाही. त्या दोघा अनाथ झालेल्या वासरांना बाजूस सारून आप्पांना हात लावण्याचा धीर काही मंडळींना झाला नाही. सगळे ओटीवर बसले. सदू दारात आसवं ढाळीत बसला. विसू रडताना काही अस्पष्टसं बोलत होता. पण शितू आता काय म्हणेल ती? कुणाजवळ आपलं कापल्या पोळीसारखं अंतर व्हावील? तिचे आप्पा आता तिला तिला एकटीला सगळ्या जगाच्या खायला टपलेल्या विक्राळ मुखात आश्रयहीन अवस्थेत सोडून देऊन परलोकाची वाट चालू लागले होते. ज्यांनी तिच्यावर पोटच्या लेकीपेक्षाही अधिक प्रेम केलं ते आप्पा, गावकऱ्यांचा एकही उणादुना शब्द ज्यांनी आजपर्यंत तिच्यापर्यंत पोहोचू दिला नाही ते आप्पा, ज्यांच्या मायेच्या शीतल सावलीत ती मनसोक्त वाढली, ज्यांनी संस्कारांच्या कुंचल्यानं रंग भरून अवघ्या गावाआगळी शितू निर्माण केली ते आप्पा आता जेव्हा तिला त्यांच्या आसऱ्याची अत्यंत आवश्यकता आहे अशा वेळी तिची तारुण्यवेली फुलाफळांनी बहरण्याच्या ऐन घाती विषारी दात असलेल्या समाजाच्या हाती तिला देऊन एकटे परलोकाच्या प्रवासाला निघाले होते. आपल्या जीवाचीही वेदना ती कोणाला सांगेल? तोवर बाहेर सगळी तयारी झाली. गुजाभाऊ सदूजवळ जाऊन उभे राहिले आणि त्याला म्हणाले, सदू, अग्निक्रिया वेळेश्वरी करायची असं ठरलंय मंडळींचं. बाहेर गंगा आणली, आता व्हायला सांग त्याला बाजूला. सदू उठला आणि त्यानं विसूचा बावटा धरून त्याला म्हटलं, चल विसू, मंडळीला उशीर होतोय. हे शब्द विसूच्या कानी पडले, मात्र त्यानं भुकेल्या वाघाच्या नजरेनं सदूकडं पाहत विचारलं, काय म्हणतोस? सदू बावटा सोडून मागं सरून उभा राहिला. विसू गरजला, आपाला हात तर लावा कुणी, खूनच पाडीन एकेकाचा. त्यानं आप्पांच्या कुशीत तोंड लपवलं. पुन्हा मंडळी मागं झाली. काय करायचं? या आडदांडाचा काय भरोसा नाही. एखाद्या वेळी एखाद्याचा गळाही घोटायचा आणि आप्पांच्या अगोदर त्यांचंच प्रेत बाहेर काढावं लागायचं. एकदम अच्युत काका उठला. तो शितूजवळ गेला आणि तिला त्यानं हाक घातली, शिते, ए सीतामाई. शितूनं वर पाहिलं. तू शहाणी आहेस, जरा बाहेर ये, अच्युत काका म्हणाला. शितू आपले तांबडे लाल डोळे आणि नाक पुशीत त्यांच्या मागं बाहेर आली. अंगणातल्या खांबल्याजवळ उभा राहून तो तिला म्हणाला, शिते, तुला किती दुःख झालंय ते कळतंय मला, पण आता आप्पांना कुठवर घरात ठेवायचं?
मग मी काय करू? गदगदत्या स्वरात तिनं विचारलं. विसू तुझ्याशिवाय कोणाचं ऐकायचा नाही. दुसऱ्याचा पान घेईल तो, त्याला तेवढा बाजूला घे. तेवढ्यात गुजाभाऊ तिथं येऊन उभे राहिले. ते म्हणाले, घे पोरी, आमची कुणाची हिंमत नाही त्याच्या अंगाला हात लावायची. गाई वेगळं करीत असलेल्या वासराच्या करुणा भरल्या मिठीनं तिनं त्या दोघांकडे पाहिलं. आपले डोळे टिपीत ती विसूकडे निघाली. विसूदादा, तिनं त्याच्याजवळ जाऊन त्याला हाक घातली. त्यानं आप्पांच्या कुशीतून डोकं उचलून वर पाहिलं. आपलं दुःख पिऊन जायच्या कसोशीचा प्रयत्न करीत शितू कापत्या स्वरात त्याला म्हणाली, उठा विसूदादा, आपले आप्पा आपल्याला सोडून गेले. काय म्हणतेस? तापल्या स्वरात त्यानं विचारलं. हे नको होतं व्हायला विसूदादा, हे नको होतं व्हायला हो, पण ते झालंय. आता कितीही कुशीत शिरलात तरी ते काही जवळ घ्यायचे नाहीत तुम्हाला. आपला हात तुमच्यावरून फिरवायचे नाहीत. चला या बाजूला. शिते, तूही या सगळ्यांना सामील आहेस. तुम्ही सगळ्यांनी कट केलाय आप्पांना माझ्याजवळून उचलायचा, पण तुझीही मी गय करायचा नाही. विसू खेकसला. माराल ना मला, मारून टाका. मीही सुटले, तुम्हीही सुटलात, पण बाजूला व्हा. विसूनं दांडकं उचलन आणि तिच्यावर उगारलं. शितूनं आपला हात पुढं केला, तो हात जो लहानपणी विसूनं बंदुकीच्या छऱ्यानी फोडला होता. तोवर सूर्योदय झाला होता. घरासमोरच्या माडांच्या आणि आंब्या हिरड्यांच्या खोडामधून सूर्याची किरणं ओटीवर येऊन पोहोचली होती. त्यातले काही किरण तिच्या हातावर चमकले आणि विसूला तो किरणांनी झळाळलेला हात दिसला. त्यानं दांडकं खाली टाकलं आणि तो ओक्साबोक्षी रडत शितूला म्हणाला, शिते, खरंच का ग आप्पा गेले? ममताळूपणे ती खाली बसली. आपले डोळे पदरानं टिपीत ती म्हणाली, हो विसूदादा, आपले आप्पा आता आपल्याशी कधी बोलणार नाहीत. एखाद्या लहान पोराप्रमाणे विसून आपलं डोकं शितूच्या मांडीवर टेकलं आणि तो टाहो फोडू लागला. आईच्या ममतेनं त्याच्या पाठीवरून हात फिरवीत शितू म्हणाली, रडू नका विसूदादा, उगी राहा. उगी राहू? आकाश फाटलं ग शिते, काहीच राहिलं नाही शिल्लक. मला कोण आहे आता? कोण माझ्या पाठीवरून मायेचा हात फिरवील? मी पास झालो तर कुणाची छाती वर येईल? खेळात माझा नंबर पहिला आला तर कोण अभिमानानं पेढे वाटील? मी आहे ना विसूदादा, तुमची शितू आहे ना, आप्पांची लाडकी लेक सीतामाई आहे ना. तोवर आप्पांचं प्रेत मंडळींनी हलवलं. अवघा गाव बाहेर गोळा झाला होता. सगळे आप्पांकडे पाहून आसवं ढाळीत होते. गंगेच्या पाण्यानं सदू आप्पांना स्नान घातलं, बांधाबांधी झाली आणि शिदू शिंकाळी घेऊन समोर चालू लागला. त्याच्या पाठोपाठ चौघांच्या खांद्यावर आप्पांची महायात्रा सुरू झाली.
ज्यांनी जन्मभर कुणाला दुखावलं नाही असे आपा आता शेवटच्या प्रवासाला निघाले. ते आता या वाटेनं परत येणार नाहीत. सगळ्या गावचे आप्पा आता शेवटची विश्रांती घ्यायला निघाले. आप्पांच्या बाबतीत गावानं आपला नेम मोडला. आयाबायाही आप्पांच्या प्रेतयात्रेबरोबर चालू लागल्या. आप्पा देव माणूस, त्यांना पोचवायला जाण्यात कसलं भय, कसली लाज. कोळी, खारवी, भंडारी सगळे आपापली भांडणं विसरले. गौऱ्यानं कीचकाचा मेकअप काढला नव्हता अजून. तसाच तो अभंग सांगू लागला. आपुले मरान पाहिले म्या डोळा, तो जाहला सोहळा अनुपमे. कुबडा सुकड्या एकतानतेनं नाल वाजवू लागला. पिलुबुवा मुलुष्टेनं दुसरा अभंग सुरू केला. प्रेतरूप झाला शरीराचा भाव, लक्षी येला ठाव स्मशानीचा. सगळी भजनी मंडळी गहीवरून अभंग गाऊ लागली. आता भांडायचं काही कारण राहिलं नाही. ज्यांच्या जीवावर भांडणं खेळायची आणि मिटवायची ते आप्पा आता शांतपणे चौघांच्या खांद्यावर पहुडले आहेत. त्यांच्या मुखावरलं तेज अजून मावळलं नाही. जणू काय ते रात्रभरच्या दगदगीनं थकून शांतपणे झोपले आहेत. पाटाच्या कडेकडेनं माडांच्या आणि कोकमींच्या सावल्यातून संथपणे यात्रा चालली होती. आणि त्या यात्रेच्या अगदी शेवटी होती विसू आणि शितू. तिनं विसूला दंडाला धरून चालवलं होतं. लाज, आता कसली लाज? विसू तर वेडा झाला होता. तिचा विसूदादा भ्रमिष्ट झाला होता. त्याची कसली लाज? आणि गावकऱ्यांची? गावकऱ्यांना लाजून आता कसं भागेल? तिनं तिच्या वेड्या विसूदादाला वचन दिलं होतं, मी आहे ना विसूदादा. तेव्हा आता लाजून कसं भागेल? प्राणांची दिवली रात्रंदिवस ठेवून त्याला जपलं पाहिजे. मग गावकरी काय वाटेल ते का म्हणेनात बापडे? वाटेत घरोघरी सौभाग्यवतींनी आप्पांना ओवाळलं. यात्रा मुक्कामास जाऊन पोहोचली. वेळेश्वरासमोर कुंडाच्या उजव्या अंगास एक धोंड होती. आप्पा वेळेश्वरी गेले म्हणजे तिच्यावर बसत. ते ठिकाण नक्की झालं. वाड्यांच्या बागेत चंदनाची झाडं होती. त्यातलं एक झाड वाळलं होतं. दोघा चौघांनी जाऊन ते झाड तोडून आणलं. आंबा, साग, हिरडी ज्याच्या घरी ते खोड होती त्यांनी ती आणली. चिता रचून तयार झाली. तूप, कापूर, तुळशी सगळं साहित्य आलं. भट आलाच होता. त्याचे मंत्र सुरू झाले. भजनी मंडळींनी एका जागी फेर धरून आसनं मांडली आणि त्यांनी अभंग सुरू केला. अंतकाळी मी परदेशी, ऐसे जाणोनिया मानसी, म्हणोनिया ऋषिकेशी शरण तुझ मी आलो. अच्युत काका म्हणाले, राजाभाऊ आता वाट कसली पाहताय? गुजाभाऊ डोळे पुशीत उठले आणि त्यांनी ताटीवरलं मांजरपाट टराटर टरकावीत आप्पांचा देह मोकळा केला.
अच्युत काका आणि ते आता शरीर उचलणार तोच विसूचा दंड धरून शितू एका माडाखाली बसली होती. तिच्या हातून सुटत तो तीरासारखा धावत आला आणि पुन्हा आप्पांच्या प्रेतावर आडवा पडला. सारं रान गाजवीत तो आक्रंदू लागला. नाही, मी आप्पांना सोडणार नाही. तुम्ही बळबळच त्यांना दूर करताय. माझा मत्सर वाटतो तुम्हाला. आम्हा बापलेकांची जोडी पाहवत नाही तुम्हाला. त्याच्या पाठोपाठ शितू धावली आणि त्याचा दंड धरून ती म्हणाली, विसूदादा, पाया पडते मी तुमच्या. आप्पांची क्रिया शांतपणे होऊ द्या. ते देव माणूस होते. ते गेले, कितीतरी दूर गेले. आता उगीच रडून त्यांची पावलं घोटाळवू नका. चला. मंडळीला वाटलं काय होतंय, पण विसू एखाद्या पोरासारखा उठला आणि शितूबरोबर जाऊन पुन्हा माडाखाली बसला. त्याचं रडं थांबलं. भयाकारी मुद्रेनं तो कुठंतरी पाहत राहिला. प्रेत चितेवर ठेवलं. वर चंदनाची लाकडं रचली गेली. पाहता पाहता आप्पा कायमचे दृष्टीआड झाले. भटानं मंत्र म्हटले. सधून अग्नी दिला. लाकडं कोरडी खडखडीत होती. भडाभड चितेनं आग धरली. अर्ध्या तासात अजातशत्रू आप्पांचा देह अग्निनारायणाच्या ज्वाळात गडप झाला. गंगेवरच मंडळींनी स्नानं उरकली. हळूहळू सगळा गाव डोळे पुशीत पांगला. शितूनं झोपडीतून घागर आणि भागू काकांचं धोतर आणलं. आज ती सरळ कुंडावर गेली. तिथून घागर भरून आणून तिनं विसूसमोर ठेवली. विसूदादा, स्नान करा. आ, काय म्हणतेस? जागा झाल्यासारखा तो म्हणाला. स्नान करा. हे धोतर आणलंय ते नेसून घ्या. शितू सांगत गेली आणि विसू ते ते करीत गेला. त्याला स्वतंत्र अस्तित्व राहिलंच नव्हतं. त्याचं धोतर पिळून ते खांद्यावर टाकीत ती म्हणाली, आता घरी चला. त्याला ती घरी घेऊन आली. ओटीवर सारवून त्यावर कणकेचा दिवा ठेवला होता. ती दोघं त्या दिव्यापाशी बसली आणि त्यांनी नमस्कार केला. पुन्हा विसून हंबरडा फोडला. आप्पा. शितू डोळे पुशीत त्याला म्हणाली, रडायचं नाही विसूदादा. अशाच नवनवीन आणि विविध विषयांवरच्या कथा, कविता आणि पुस्तकांसाठी पुस्तक वाचन बाय अक्षरा पाटील हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पुस्तक वाचन कसं वाटलं हे कमेंट बॉक्समध्ये जरूर जरूर कळवा. Thank you.